हॅलो हॅलो, काय माझ्या आई इथे आलेले आहेत, त्यांनी बाजूच्या खुर्ची खुर्चीला मान राखायचा आहे. आणि माझ्या बाजूला बसले ते आमचे चंदूभाई, त्या त्यांनी जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष या देवरुखमध्ये भजन चालू केलं. म्हणजे भजन हे आम्ही त्यांच्याकडून शिकलो, तर आम्ही त्यांची पोरच होतो पहिले. आम्ही आता भजन करायला लागले चार पाच वर्ष आली. आणि काय जरासा आवाज इकडे होणार, कारण आज नऊ दिवस बाहेर झाले आणि फक्त पाण्यावर आहे नऊ दिवस, म्हणजे उपवास आहे. पण देव देवी आमची माझ्याकडे सेवा करून घेणार. आणि मेन म्हणजे विषय काय आहे, आधी म्हणायच्या अगोदर की आज मला स्थानिक असून मला ह्या मंडळाने की आपल्या लोकांनी मला तुमच्यासमोर समोर भजन करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानून आपल्या चुकीचं आहे, पण तरी पण आभार मानतो का की आपल्या लोकांनी आपल्या माणसाला स्थान दिलंय आणि भजन करण्याचे, देवाचे नामस्मरण करण्याचे. आमचे बुवा पण नामांकित बुवा आहे, त्यांचा मान सन्मान आपण बारी करणार आहे ना, कारण कसं आहे भजन आहे, हल्ली चाललंय ते नाही, तसं पण आपण करतो, पण काय जसं समोर बुवा असेल तसा. पण आज भजन हे काय नामांकित बुवा आहे, आज त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन आज बुवा इथे आले. कारण काय झालं, अचानक बारी कॅन्सल झाली आमची पहिली ठरलेली बारी, की त्यांचे आजारी झाले, ते आजारी पडले आणि ॲडमिट झाले, त्यांचं प्रेशर वाढलं थोडंसं रात्री. आणि ते रात्रीनंतर मी बुवांना फोन केला आमच्या सुर्वे मार्फत, सुर्वे बुवांमार्फत, आणि बुवांनी माझ्याकडून सांगितलं की आम्ही येतो म्हणून, म्हणून मी त्यांचे एकदा आभार मानतो आणि भजन विषय सुरुवात करतो. सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. या परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेले कोकण आणि या कोकणातील आमचे देऊळगाव आणि आमच्या देऊळगावची ग्रामदेवी श्री आई सोळजाई या देवीच्या मंदिरामध्ये नवरात्र उत्सव आणि त्यामध्ये आज नवमी आणि त्यानिमित्त आम्हा दोन्ही बुवांना भजन करण्याची संधी दिली. मी स्वतः बुवा श्री निलेश नामदेव कामेरकर मला पक्वासात आहे रत्नागिरी जिल्ह्यातली आणि आज प्रथम सोळजाई मंदिरमध्ये प्रथम डबलबारी वाजवत आहेत असे आमचे पकवाज वादक स्वप्नील स्वप्नील नागवेकर आणि तबला साथ करतायत आमचे पकवाज विशारद मंगल जाधव. तसेच माझ्या जोडीला बुवा, आता बुवा म्हणजे प्रतिस्पर्धीय, आता पण कसं आहे प्रतिस्पर्धीय कारण विरुद्ध बाजूला म्हणजे प्रतिस्पर्धीय बुवा श्रीमान श्री संजय तारळकर बुवा आणि त्यांना पकवासात करतायत या सिंधुदुर्गाची शान, कारण सिंधुदुर्गात कोणाला पकवासात केली नसेल असे नाही, पण माझ्या दिसण्यात किंवा ऐकूयात असे आमचे पकवादक श्रीमान दिलीप पाटकर आणि आम्हाला भजन करण्याची संधी दिली त्याबद्दल मी या मंडळाचे श्रीमान आमचे अध्यक्ष बापू गांधी आणि सेक्रेटरी यांचे आभार मानतो. तसेच आमचे जमलेले रसिकजन भजन श्रोते आज या संगमेश्वरची शान आमचे नंदकुमार पांचाळ तसेच संजय चव्हाण आणि या सिंधुदुर्ग म्हणा किंवा रत्नागिरी म्हणा ज्याने भजनरूपी आपलं नाव गाजवलं असे आमचे बुवा श्री ऋतुजा ठाकरे, माझी भाची आहे ना, का अभिमान वाटतो सांगायला की अख्ख्या कुठेही शिल्लक ठेवलं नाही. रायगड म्हणा, सिंधुदुर्ग म्हणा, किंवा रत्नागिरी म्हणा किंवा कोणत्याही बुवाबरोबर बारी करण्याची तयारी आहे, आम्ही नवीन आहे, पण खरोखर ह्या देवरुख तालुका नाव ते खरोखर जोपासलंय. आणि आमचे नगराध्यक्ष श्रीमान अभिजित शेट्टे या सर्व बुवांचे तसेच या कलेतील सर्व कलाकारांचे आभार मानतो. आणि आमची गावदेवी श्री आई सोळजाई धनिक देवी या आईच्या कृपा आशीर्वादाने गुरुवर्य श्रीमान भगवान डोंगरे यांच्या आशीर्वादाने या जगाचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि आपले स्वामीच्या सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रार्थना घेऊया आहे ना. भजन म्हणजे नवविधीमध्ये एक भक्ती की आपण त्या भजनामध्ये एकरूप होतो, की आपण डायरेक्ट देवापर्यंत आपली भक्ती पोचते. असे एकमेव भक्तीचे साधन असेल तर हे भजन. भजन म्हणजे एका बुवाला किंवा दुसऱ्या बुवाला टार्गेट करणं म्हणजे भजन नव्हे. पण काय आहे, या कलियुगामध्ये बुवा लोकांना श्रोत्यांनी म्हणजे त्या लोकांनी सवय लावली की हे घ्या हे गाणं म्हणा, हे घ्या हे गाणं. पुढे पुढे सांगतो, पहिले प्रार्थना म्हणूया देवाची, कारण ज्या आपल्या ज्याच्यासाठी आपल्याला बोलवलं किंवा आपल्याला आमंत्रित केलंय ते देवाचं नामस्मरण पहिलं झालं पाहिजे. मनोरंजन तर नक्कीच होणार, बुवांच्याकडे पण होणार, पण मर्यादा राखतो. हा शब्द आहे आमच्या दोन्ही बुवांमार्फत, कारण बुवा तसे आमचे नामांकित आहेत, कारण त्यांचा मान सन्मान राखून बारी झाली पाहिजे. काय सोई श्री राम प्रभु ऐकती, सोई श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सारे गरे सा, सारे गरे सा, सारे गा पा रे गा पा ग प ग रे सा, सारे ग प धा सा सा ग प ग रे प ग रे प ग रे सा. आज वडील माझे खाली बसले कोरसला, त्यांनी आज जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष भजन म्हणजे आमच्या गावामध्ये त्यांनी भजन टिकवून ठेवलं. आज ते पण ते भजन करतायत. तसेच माझे चुलते श्रीमान अशोक कामेरकर हे आज कुठेतरी बारी असली, सिंगल बारी जरी असली तरी माझ्या वेळा आज त्यांचं वय आहे साठ आणि आमच्या वडिलांचं वय आहे पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर साजरी केली आम्ही त्यांची. पण हे भजन आहे म्हणजे माणसाच्या शरीरामध्ये रक्ता रक्तामध्ये भजन आहे ना. आणि माझे भाऊ सचिन कामेरकर हे आमचे पोलीसमध्ये कार्यरत आहेत.
आम्ही ते उत्कृष्ट पखवाज वाजवतात. कारण आज बरीच वर्ष म्हणजे मला म्हणजे आम्ही शिकत असताना ते ते माझ्या अगोदर ते पखवाज शिकलेले, मी नंतर बुवा झालो. म्हणजे किती समजलेलं असेल हे आमच्या आज त्यांच्याबरोबर मुली माझ्याबरोबर म्हणजे आम्ही सर्व एका घरातलं एक भजन. आणि आज माझे मित्रमंडळ म्हणजे आज जवळजवळ आम्ही पस्तीस वर्ष हे मित्र आहेत सर्व माझे. आणि आज मित्रमंडळावर आम्ही भजन चालू केले देवरुखमध्ये, या क्रांतीनगरमध्ये है ना. ते सुभाष मोहिते, सागर बागर, अश्विन कुमार नटे आणि अमित नटे, नंदकुमार धामणकर. का गुरुजी सांगतो की आज हे जे भजन करतोय मी ह्या ठिकाणी ते आज ह्यांच्यामुळं करतोय. आणि कधीही म्हणजे सांगायचं काय आहे, बुवा म्हणतील आपला मोठेपणा करायला असं काय विषय नाही, पण एक काय आहे की आज सांगायची वेळ आली इथं की ह्यांच्यामुळं भजन आज इथे देवरुखात चालू करतोय. कारण आम्ही घाटात भजन करायचे कारण आज आणि ह्यांच्यामुळे मी आज गुरुंच्याकडे गेलो आणि तो शिकलो. पण ते एवढा असा विषय नाही, पण जे शिकलो ते तुमच्यापुढे सादर करणार आहे. हरी भजन घेता गोडी,
हरी भजन घेता गोडी,
हरी भजन घेता गोडी,
हरी भजन घेता गोडी,
निवारे जन्म मरण कोडी,
निवारे जन्म मरण कोडी,
भावे करिता हरिचे भजन,
भावे करिता हरिचे भजन,
देवा होय समाधान,
देवा होय समाधान,
भजन पूजन करिता,
भजन पूजन करिता,
देव भक्तांचा होय दाता,
देव भक्तांचा होय दाता,
भजन महिमा निशिमा,
भजन महिमा निसीमा,
आत्मा पदवी उत्तमा,
आत्मा पदवी उत्तमा,
अधमा पदवी उत्तम.
अधमा पदवी उत्तम.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
दया आठविता महापुण्यराशी.
दया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
नमस्कार श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
हरिवा पुंडलिका वरदा. श्री पंढरीनाथ संत शिरोमणी ज्ञाननाथ ज्ञानेश्वर. संत शिरोमणी जगद्गुरु श्री तुकाराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण. श्री अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थ. आई सोळजाई, आई तळी देवी, आई जोगाई, आई वाघजाई, आई रंगदेवता, श्री मार्लेश्वरा, श्री मुडगेश्वरा, श्री सांबा, श्री वाणेश्वरा, गोब्राह्मण प्रतिपालक उपलब्धी माते समन्वयाचार्य छत्रपती शिवाजी महाराजांना हा माझा मानाचा मुजरा. गुरुवर्य भजन सम्राट श्री.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
धन्यवाद.